ग्रामसेवक संतोष साठे यांची ग्रामविकास अधिकारी पदी पदोन्नती. आदर्श ग्रामसेवक पुरस्काराबरोबर शासकीय सेवेत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल अनेक पुरस्कार व आतापर्यंतच्या सामाजिक जीवनात अतुलनीय कामगिरी करून आतापर्यंतच्या जीवन प्रवासात एकूण सोळा पुरस्कार घेणारे कराड तालुक्यातील म्हासोली शेवाळेवाडी गावातील एक आगळे वेगळे अष्टपैलू व्यक्तिमत्व, सांगली जिल्हा कृषी पदवीधर ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष व नेहरू युवा मंडळ शेवाळेवाडी म्हासोलीचे अध्यक्ष संतोष यशवंत साठे यांची सांगली जिल्हा परिषदेकडून पलूस पंचायत समिती पलूस येथे ग्रामविकास अधिकारीपदी पदोन्नती करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गट विकास अधिकारी प्रशांत राऊत, विस्तार अधिकारी व पंचायत समिती कडेगावचे सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच पदाधिकारी संतोष साठे यांना निरोप देताना व त्यांचा जाहीर सत्कार करताना उपस्थित होते. तसेच संतोष साठे यांचे हनुमंतवडिये ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्य यांच्याकडून देखील जाहीर सत्कार करून पदोन्नती मिळाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. यावेळी सरपंच यांनी ग्रामविकास अधिकारी संतोष साठे यांच्या ग्रामसेवक म्हणून काम करत असतानाच्या उल्लेखनीय कार्याचे तोंड भरून कौतुक केले व त्यांचं लोकात मिसळून लोकांचं होऊन खरी ग्रामसेवक या पदाची व्याख्या आतापर्यंत त्यांनी सिद्ध करून दाखवली. तसेच त्यांचे वैशिष्ट्य घरकुल योजना प्रभावीपणे राबवून व अतिशय खतरनाक पद्धतीने वसुली करण्याची कला व धाडस याबद्दल सांगली जिल्ह्यात ते एक नंबर असल्याबद्दल सरपंच यांनी कौतुक केले व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.